नमस्कार मित्रांनो, तू कुठे झोपली होतीस? जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीससह चित्रा वाघ यांना धुतलं. काय आहे ही बातमी आपण सविस्तर ह्या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Marathi आरक्षणाच्या लढ्यासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांनी सोमवारी अंतरवाली सराटी येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत आपल्यावर टीका करणाऱ्या भाजप नेत्यावर आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर तुफान हल्लाबोल केला. यावेळी त्यांनी फडणवीस यांच्या आईबद्दल केलेल्या कथित वक्तव्यावर स्पष्टीकरण देत भाजप नेता चित्रा वाघ यांना थेट इशारा दिला. जरांगे पाटील यांनी आपल्या वक्तव्यावरून निर्माण झालेल्या वादावर प्रथम खुलासा केला. मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आईबद्दल काहीही बोललेलो नाहीत, असं स्पष्ट त्यांनी केलं. मी त्यांच्या आईवर कुठेही आणि केव्हाही बोललो, परंतु बोलण्याच्या ओघातून माझ्या तोंडातून तसा काही शब्द गेला असेल तर मी तो माघारी घेईल, अशी नरमाईची भूमिका घेत त्यांनी तात्काळ विषय संपवण्याचा प्रयत्न केला. मात्र त्याचवेळी त्यांनी फडणवीस यांच्यावर सडकून टीका केली. देवेंद्र फडणवीस, तुला लाज वाटली पाहिजे. तू मुख्यमंत्री आहेस. ज्या पोलिसांना सस्पेंड करायला पाहिजे होतं त्यांना तू मोठी पद दिलं. पोलिसांनी आमच्या आई बहिणींना मारले तेव्हा त्या रक्ताच्या थारोळ्यात सापडल्या होत्या, असा गंभीर आरोप त्यांनी केला. त्यांनी भावनिक साथ घालत आरक्षण आणि माता पित्यांचा सन्मान याची सांगड घातली. तुझी आई तुला प्रिय आहेत, तशी आम्हाला आमच्या आई प्रिय आहेत. तू मराठ्यांना आरक्षण दे, तुझ्या आईची पूजा करतो, असं थेट आव्हान जरांगे पाटील यांनी फडणवीस यांना दिलं. मनोज जरांगे पाटील यांच्या विधानानंतर चित्रा वाघ, प्रसाद लाड यांच्यासह भाजप नेत्यांनी त्यांच्यावर टीकेचे झोड उठवली होती. चित्रा वाघ यांनी जरांगे पाटील, देवेंद्र फडणवीस यांच्या आईला शिव्या दिल्या असा आरोप केला होता. या आरोपाला उत्तर देताना जरांगे पाटील यांनी चित्रा वाघ यांच्यावर अत्यंत कठोर शब्दात निशाणा साधला. जरांगे पाटील म्हणाले की ती जी बाई बोलली कोण वाघीण, तिला आमची आई रक्ताच्या थारोळ्यात सापडली तेव्हा दिसलं नाही, असा संतप्त सवाल त्यांनी केला. जरांगे पाटील यांनी चित्रा वाघ यांना विचारले की तेव्हा तू कुठे? आमच्या 3-4 वर्षाच्या पोरी रक्ताच्या थारोळ्यात पडल्या तेव्हा तू झोपली होतीस का? यावेळी त्यांनी जातीवरूनही टीका केली. आता तुझी जात जागी झाली, कवर तू खोटं चाटतेस, माझ्या नादी लागू नकोस, असा आक्षेपार्ह विधान जरांगे पाटील यांनी केलं. त्यांनी चित्रा वाघ यांना थेट धमकी दिली, तू माझ्या नादी लागू नकोस, माझ्या नादी लागलीस तर तुझं सगळं गबाळ उचकून संध्याकाळपर्यंत तुझी सगळी माहिती माझ्याकडे येईल. जरांगे पाटील यांनी महिलेवर झालेल्या अत्याचारांचा मुद्दा उपस्थित करत चित्रा वाघ यांना कायद्याचा इशारा दिला. तू बाई असशील तर आमच्याकडेही बाया आहेत, आमच्या आईवर 307ची केस लागली, तुझ्यावर तशी केस केली तर चालेल का, असा सवाल त्यांनी विचारला. या वादग्रस्त पत्रकार परिषदेत जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाची पुढील दिशाही स्पष्ट केली. मराठा आरक्षणासाठी 27 ऑगस्टला मराठा मोर्चा मुंबईकडे कूच करेल अशी घोषणा त्यांनी केली. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.